नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ekagraa Academy. आपल्याला माहीतच असेल की maharashtra गट क पूर्व परीक्षेचं notification आलेलं आहे. बऱ्याच स्टुडंट जे फर्स्ट अटेम्प्ट देत आहेत त्यांना म्हणजे notification मध्ये आणि इकडून तिकडून एवढा डेटा त्यांचा झाला आहे की कन्फ्यूज झाले आहेत की काय प्रकारे कसे कुठला डेटा लागणार आहे, किती जागा आहे, जागावाढ होते की नाही, प्रिलिम्स कधी म्हणजे प्रिलिम्सची डेट आहे, मग प्रिलिम्स पुढे जाईल का, मग प्रिलिम्सची डेट काय, मेन्सची डेट कधी येईल, syllabus काय आहे प्रिलिम्सचा, हे सर्व आज बघू शकता. एकच व्हिडिओमध्ये आपण सर्व डिस्कशन करणार आहोत की notification मध्ये किती जागा आहेत, कुठल्या कुठल्या संवर्गात जागा आलेल्या आहेत, पुढे जागावाढ होणार आहे की नाही, वयोमर्यादा काय आहे, त्याच्यानंतर एलिजिबिलिटी काय, syllabus काय, हे आपण सर्व ह्याच एका बघू शकता व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर चला सुरू करूया. तर हे प्रॉपरली बघू शकता MPSC maharashtra लोकसेवा आयोग जे जाहिरात 124-25 आहे, maharashtra गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, maharashtra शासनाने 938, मग टोटल vacancy किती आहेत, vacancy लक्षात ठेवायचे 938. येस, पद भरतीकरिता maharashtra लोकसेवा आयोगामार्फत maharashtra गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा रविवारी 4 जानेवारी, एक्झाम डेट काय 4 जानेवारी 2026, म्हणजे पुढच्या वर्षी एक्झाम होणार आहे. महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रावर परीक्षा होणार आहे. तसेच बघू शकता कुठले संवर्गातील पदे आलेले आहे, उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, टॅक्स असिस्टंट आणि लिपिक टंक लेखक. आणि लक्षात ठेवायचं अजून एक ह्याच्यात एक पोस्ट असते ती म्हणजे excise sub inspector. Excise sub inspector पण गटकमध्ये येते आणि there are 100% chances की वाढतील, त्याचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. पे स्केल वेतन श्रेणी बघून घेऊया, 35,400 S13ची, 29,200, 25,500 आणि 19,900. हे सातवा वेतन आयोगाअंतर्गत आहे. 1 जानेवारी 2026ला आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. तो कदाचित महाराष्ट्रात 2027ला लागू होईल, म्हणजे एक वर्षाचा एरियर्स भेटून जातो तुम्हाला. मग ही जी सॅलरी आहे कुठेतरी मग ती कुठेतरी 55, 60, 70 पर्यंत पोहोचून जाते, म्हणजे इन हँड तेव्हा 80-90 हजार होऊन जाते. म्हणून government job should be your aim, म्हणून भरपूर महत्त्वाचं आहे. कुठल्याही परीक्षेला असं डायरेक्टली हे करू नका, प्रत्येक परीक्षा सिरियसलीच द्या. राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हवर झाले आहे तर आपली अर्धी पब्लिक काय झाली आहे की फक्त गट ब आणि गट कवर हे फक्त निर्बंध आहे. पण लक्षात ठेवा सरळ सेवेची पण भरती आहेत आणि हे सगळं तुम्ही प्रत्येक परीक्षा एक वर्ष फक्त बघू शकता संन्यास वृत्तीने अभ्यास करा आणि एखादी पोस्ट काढून घ्या आणि पुढची दिवाळी तुम्ही maharashtra शासनाच्या ऑफिसमध्ये साजरा करा, ही मी तुम्हाला शुभेच्छा देतो ह्याच्यासाठी. आपण चला पुढे आपण बघूया ॲडमध्ये अजून काय काय आहे. चला, अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 7 ऑक्टोबर 2025, म्हणजे सुरू झालेला आहे, ते 27 ऑक्टोबरपर्यंत आहे. तसेच परीक्षा शुल्क 27 ऑक्टोबर आणि जर चलनद्वारे भारतीय स्टेट बँकमध्ये असेल तर 29 ऑक्टोबर पर्यंत भरू शकता आणि जर दुसरी बँक असेल तर 30 ऑक्टोबरपर्यंत. आणि हे सर्व दिलेलं आहे. आरक्षणाचं पण बघू शकता की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रामध्ये जाहिरात नमूद नसलेल्या संवर्गातील तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्या बदल वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवाराने पूर्व परीक्षाकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. यस, म्हणजे सध्या जरी एलिजिबिलिटी नसली, आता काही काही लोकांकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही आहे, काही काही लोकांकडे फक्त एकच टायपिंग सर्टिफिकेट नाही, कारण टॅक्स असिस्टंटला तर मराठी आणि हिंदी, मराठी आणि इंग्लिश दोन्ही हे टायपिंग सर्टिफिकेट लागतात. मग काही काही लोक मग अप्लायच करत नाहीत. पण लक्षात ठेवा, डायरेक्ट आयोगाने प्रॉपरली बोल्डमध्ये दिलेलं आहे की पूर्व परीक्षेच्या निकाल लागेच्या एक दिवस आधी पण जागा वाढ होऊ शकते, समांतर आरक्षणात जागा फेरफार होऊ शकतात. म्हणून एक्साईज सब इन्स्पेक्टरची जागा आहे ती 100% येऊ शकते. तसेच क्लर्कच्या जागा आहे, टॅक्स असिस्टंटच्या जागा आहे ती वाढू पण शकते, उद्योग निरीक्षकच्या जागा आहे ती पण वाढू शकते. अजून बघू शकता नेक्स्ट पॉईंटमध्ये काय लिहिलंय, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणी पत्राद्वारे प्राप्त होणारे सर्व सेवेतील पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. म्हणजे पूर्व परीक्षेच्या निकाल लागण्याच्या पूर्वीपर्यंत जेवढे जर जागा वाढचं सगळं परिपत्रक आलं शासनाकडून, तर त्या जागा वाढनुसारच कट ऑफ लागेल आणि त्या सगळ्या जागा विचारात घेण्यात येतील. पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणी पत्राद्वारे प्राप्त संवर्गातील पदाचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकद्वारे करण्यात येईल. यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्ग समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबद्दलची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाहीये. म्हणजे ह्याचा अर्थ आयोगाने स्पष्ट सांगितले आहे की जर नंतरला समजा एक्साईजच्या 250 जागा वाढल्यात, मग नंतरला तुम्ही असं आंदोलन नका करत बसू की मी तर फॉर्मच नाही भरला, तुम्ही ॲडमध्ये काय दिलंच नाही आहे. ॲडमध्ये 4.5 पॉईंटमध्ये सीधा सीधा दिलं आहे की फॉर्म भरा, नंतर जागा वाढतील, नंतर जागा जास्त कमी हे आयोगाच्या डिस्क्रिप्शनवर हे करतं, पण नंतरला एंटरटेन केलं जाणार नाही आहे. नंतर तुम्ही येऊन कंप्लेंट करणार की आयोगाने चुकीचं हे केलं आणि हे सर्व. म्हणून 4.3, 4.4, 4.5मध्ये जागा वाढ बदल प्रॉपरली आयोगाने डिटेल दिलेले आहेत. चला पुढे जाऊया. पुढे बघूया आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी EWS उमेदवारांकरिता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक जे आहे ते दिनांक 12 फेब्रुवारी 2019 व 31 मे 2021 आणि त्यानंतर शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्धारित केलेल्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांना सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे प्रमाणपत्र कागदपत्राची पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे जे NCL असेल आणि जे EWS आणि NCL तर आता एकत्रच आहे, EWS वाल्यांसाठी 2025-26चा व्हॅलिड सर्टिफिकेट लागेल. म्हणून ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून घ्या. 15 दिवसच आहेत, 15 दिवसाचं शक्यतो निघत नाही, पण जर मागचा रेफरन्स असेल तर तुम्ही थोडंफार स्पीडमध्ये प्रोसेस करून निवेदन करू शकता की अर्जन्सीमध्ये रिक्वायर्ड आहे. म्हणून लक्षात ठेवायचे की जे डॉक्युमेंट जे हे होणार आहे, म्हणजे कागद पडताळणी, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 2025-26चाच सर्टिफिकेट द्यायचा आहे, लक्षात ठेवायचा. तसेच शासन शुद्धीपत्रक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण म्हणजे बाकीचे NTA, NTB, OBC, SEBC क्रमांक जे आहे दिनांक 9 मार्च 2023 अन्वये आदेशानुसार संबंधित उमेदवार उन्नत व प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबत पडताळणी करण्यासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबत, म्हणजे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट 25-26चाच व्हॅलिड राहील, लक्षात ठेवायचं आहे. जे ॲड त्या म्हणजे इयरमध्ये येते त्याच इयरचा डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात, म्हणून हे लक्षात ठेवायचे. कागद अनिवार्य राहील, म्हणजे सादर करणे अनिवार्य राहील, कंपल्सरी आहे आर्थिक वर्षाचा आणि उन्नत हे. आणि जर नसेल हे तर मग तुम्ही डायरेक्टली ओपनमधनं अर्ज करू शकता. मग हे आपण लक्षात ठेवायचं आहे, कारण मराठा आरक्षणामुळे मराठा टू OBC बऱ्याच लोकांनी OBC certificate काढले, पण NCL अजून आलेलं नाही आहे. मग जर 17 ऑक्टोबरच्या पहिले जर NCL आलं नसेल तर ओपनमधनंच अर्ज करा, कारण मग नंतरला NCL certificate तुम्ही जर OBC हे केलं तर NCL choose केलं तर आपल्याला 2025-26चा NCL certificate upload करायचं आहे. चला नेक्स्ट, वेतन श्रेणी तर आपण डिस्कस केलेली आहे की कसं असेल, आणि चांगली वेतन श्रेणी आहे. उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक तसेच कर सहाय्यक पण. परीक्षेचं बघू शकता फीस, संयुक्त पूर्व परीक्षा 394 रुपये ओपनसाठी आणि 544 रुपये मुख्य परीक्षेसाठी, आणि बाकीचे 294 रुपये बघू शकता कास्टसाठी आणि माजी सैनिकसाठी 44 रुपये. येस, लक्षात ठेवायचं आहे संयुक्त पूर्व परीक्षेची फीस. नेक्स्टमध्ये आपण बघणार आहोत वयोमर्यादा. पात्रता काय, फक्त भारतीय नागरिकत्व, सिटीजन ऑफ इंडिया असलं पाहिजे. डोमिसाईल पण कंपल्सरी आहे, हे पण लक्षात ठेवा. डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावा लागतो, त्याचा नंबर क्रमांक टाकावा लागतो, म्हणून ते पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. वयोमर्यादा 1 फेब्रुवारी 2026 अंतर्गत मोजली जाणार आहे. मग मिनिमम वय काय, सर्व उमेदवार 19, सगळ्यांसाठी 19 19 आहे. म्हणजे उद्योग निरीक्षकसाठी मिनिमम एज 19, तांत्रिक सहाय्यकसाठी 19, कर सहाय्यक आणि लिपिकसाठी, कर सहाय्यकसाठी 18 दिलेली आहे आणि लिपिकसाठी 19. म्हणजे कर सहाय्यकसाठी मिनिमम एज 18 पाहिजे आणि बाकी सर्व पदांसाठी 19. आणि बाकी मग बघू शकता की वरची एज तर 38 आणि 43 आहे, त्याच्या इथं काही इश्यू येत नाही. 38 38 लक्षात ठेवायचं आहे. बाकी सगळे जे संवर्गातील आहेत त्यांनी स्क्रीनशॉट नाही तर ॲड पूर्ण notification डाउनलोड करून बघून घ्यायचं आहे. शक्यतो बघू शकता कर सहाय्यक. आता काही काही असे लोक आहेत की फायनल इयरमध्ये आहेत सध्या. फायनल इयरवाल्यांनी काय करायचं, फायनल इयरवाल्यांनी फॉर्म भरायचा तर भरा, सगळे डॉक्युमेंट्स असतील क्लिअर तर निश्चिंतच तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, अटेम्प्ट दिला पाहिजे. त्याच्यानंतर फायनल इयरवाले अटेम्प्ट करू शकता, पण मेन्सच्या पहिले आपल्याला बघू शकता की रिझल्ट अपलोड करावा लागतो. आणि जर मेन्सच्या पहिले म्हणजे एक्झाम 4 जानेवारीला आहे, तर it is expected की मेन्स एप्रिल नाही तर मे महिन्यात होईल. पण एप्रिल नाही तर मे महिन्यापर्यंत तुमचा रिझल्ट येणे शक्य पॉसिबल नाही आहे. पण जर अटेम्प्ट तुम्हाला द्यायचा असेल MPSCचा तर निश्चितच तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, कारण आपल्या इकडं अटेम्प्टची लिमिट नाही आहे. चला नेक्स्ट, शैक्षणिक अर्थ आपल्याला माहिती आहे की उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता इतर सर्वांसाठी मान्यता विद्यापीठाची पदवी किंवा maharashtra शासनाने पदवी समतुल्य म्हणजे ग्रॅज्युएशन डिग्री पाहिजे, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर वगळता बाकी सर्वांसाठी. आणि बाकी लोकांसाठी उद्योग निरीक्षक गट क संवर्गातील शैक्षणिक अर्थ काय आहे? संविधानिक विद्यापीठाचे अभियांत्रिकामधील स्थापत्य अभियंता तसेच मधील विषयांचे संकलन असलेले नगररचना इत्यादी विषयांव्यतिरिक्त, म्हणजे सिव्हिल आणि आर्किटेक्चर इंजिनियर सोडून बाकी सर्व इंजिनियर्स अप्लाय करू शकतात. तसेच BSc जे सायन्स असेल ते लोक तंत्रज्ञानामधील किमान पदविका, येस म्हणजे मास्टर्स किंवा विज्ञान शाखेतील म्हणजे BSc science आणि हे सगळे पण अप्लाय करू शकतात. चला, तसेच पदविका पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये परीक्षेत असलेले उमेदवार पूर्व परीक्षा प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेकरिता अर्हता ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याचा अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षेचा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. येस, जसं मी मगाशी सांगितलं की फायनल इयरवाले अटेम्प्ट करू शकतात, पण मुख्य परीक्षेचा फॉर्म भरतानाच्या वेळेला आपल्याला ग्रॅज्युएशन कंप्लीट असलंच पाहिजे. अंतर्वासातील किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदव्या घटकाने ही अट मुख्य परीक्षेच्या अर्ज माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापूर्वी केली पाहिजे. म्हणजे जे बाकी सगळ्या एलिजिबिलिटी आहे ते पण हे करायचं पाहिजे. आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान मग कसं येणार, 10वी नाही तर 12वीच्या सर्टिफिकेटवर मराठी हा सब्जेक्ट तुमचा पाहिजेच. चला, टंकलेखक जे आहे, कर सहाय्यक व लिपिक टंकलेखक संवर्गातील उपरोक्त शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे राहील. कर सहाय्यकसाठी काय आहे, मराठी टंकलेखन वेग किमान स्पीड 30चा पाहिजे आणि इंग्रजीचा 40 आणि लिहिलं आहे, म्हणजे दोन्ही इम्पॉर्टंट आहे. कर सहाय्यकसाठी दोन्ही पण सर्टिफिकेट पाहिजे. तसेच लिपिक टंकलेखक मराठी 30 इंग्रजी 40 किंवा लिहिलं आहे म्हणजे ऑर किंवा म्हणजे दोन्हीपैकी एक असणं आवश्यक आहे. मग जर तुमच्याकडे नसेल मराठी 30 आणि इंग्रजी 40ची स्पीडचं जे असेल, मेन्सच्या दिनांकाच्या लास्ट डेटपर्यंत मेन्सचा फॉर्म तिथपर्यंत सर्टिफिकेट जरी भेटलं तरी तुम्ही अप्लाय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि हे दोन्ही सर्टिफिकेट असेल तर कर सहाय्यकसाठी एलिजिबल आहात. शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 2000 हे केलेल्या वेळोवेळी आदेश काढून विहित केलेल्या संगणक टंकलेखन अर्हता basic course in computer typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट अथवा basic course in computer typing इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट लागू असलेले त्याप्रमाणे समकक्ष अर्हता म्हणून स्वीकार आहे. म्हणजे अजून बाकीचे आहे जे शासन निर्णयानुसार ते पण स्वीकारत करण्यात येईल. लिपिक टंक समान नियुक्ती झाल्यानंतर ओके.
4 वर्षाच्या आतलं आहे, जे बाकी लोकांसाठी जे आहे, जे आर्मी आणि हे ज्यासाठी असतील, न्यायालय आणि हे 4 वर्षाच्या आत त्यांना मग हे द्यायचं आहे. तरी पण वाचून दाखवतो सर्व. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक जे आहे 12 जानेवारी 2023 नुसार केवळ इंग्रजी टंकलेखक प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवाराची लिपिक टंकलेखक संवर्गातील नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी नियुक्तीच्या दिनांकापासून 4 वर्षात मराठी टंकलेखक किमान 30 प्रतिशब्द वेग मर्यादेचा विहित प्रमाणपत्र सादर करणे सक्तीचे आहे. तसेच केवळ मराठी टंकलेखक असणाऱ्या इंग्रजीचं जे टंकलेखक आहे त्यांना लिपिक टंकलेखक संवर्गात नियुक्ती झाल्यानंतर 4 वर्षाच्या आत इंग्रजी. म्हणजे आता ह्याचा अर्थ काय आहे, जर समजा क्लर्कला इथं सांगितलं आहे की एकच सर्टिफिकेट पाहिजे, पण ॲक्च्युली सिस्टीममध्ये दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असतं. मग 4 वर्षाच्या आत किमान दुसरं सर्टिफिकेट आलं पाहिजे. म्हणजे जर मराठी टंकलेखकाचं सर्टिफिकेट असेल, नियुक्तीच्या डेटपासून 4 वर्षाच्या आत इंग्रजी 40 स्पीडचं करून घ्यायचं आहे, आणि जर इंग्रजी असेल तर नियुक्तीच्या डेटपासून 4 वर्षाच्या आत मराठी टायपिंग झालं पाहिजे 30 शब्द प्रति मिनिटवालं. येस, जाहिरातमध्ये परीक्षेचे टप्पे बघू शकता. सगळ्यांसाठी एक संयुक्त पूर्व परीक्षा राहील व मुख्य परीक्षा पण सेम असणार आहे. 100 आणि संयुक्त मुख्य परीक्षा 400 मार्काची, 100 प्रश्न 100 मार्क, इथं 200 प्रश्न 400 मार्क. म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 असतात मुख्य परीक्षेला, आपल्याला माहीतच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो. पेपर 1मध्ये इंग्रजी आणि मराठी, इंग्लिश आणि मराठी येतं, आणि पेपर 2मध्ये आपला आहे तसा जनरल स्टडीज. येस, कर सहाय्यक लिपिक टंकलेखक संवर्गातील पदभरती विहित टंकलेखन कौशल्य चाचणी अनिवार्य आहे. म्हणजे कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक आहे, क्लर्क आहेत, त्यांच्यासाठी बघू शकता नंतरला स्किल टेस्ट होणार आहे आणि ते भरपूर इम्पॉर्टंट आहे. स्किल टेस्ट झाल्यानंतर स्किल टेस्टमध्ये पण पास होणं अनिवार्य आहे, त्यानंतरच तुम्ही बघू शकता की पुढे मग एलिजिबल आहात हे. चला, मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी आयोगाकडून निश्चित केलेल्या गुणांच्या सीमारेषा व मर्यादेनुसार संबंधित संवर्ग मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरणाऱ्या तसेच जाहिरात अधिसूचित तरतुदीनुसार आवश्यक शैक्षणिक अर्हता व अन्य अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांना संबंधित मुख्य परीक्षा प्रवेशासाठी पात्र समजण्यात येईल. येस, मुख्य परीक्षा आयोगाच्या कार्यालयाकडून अधिसूचना नियमित झाल्यानंतर अर्ज प्रणाली संकेतस्थळावर मुख्य पद्धतीने, ठीक आहे, म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी फॉर्म येतील आणि त्या त्या फॉर्म जर एलिजिबल असाल तरच तुम्ही मुख्य परीक्षेचा फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवायचं आहे. येस, आपण जाऊया डायरेक्टली नेक्स्ट स्लाइडवर. ते टंक लेखक कौशल्य केवळ लिपिक आणि करसहाय्यकसाठीच होणार आहे आणि क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, तिथं मार्क भेटणार नाही आहे. टायपिंग टेस्ट जी होणार आहे. आपण syllabus एकदा बघून घेऊया. syllabus काय आहे गट क मुख्य परीक्षेचा. आता मला वाटतंय 70 74 आणि दिवाळीचे 3-4 दिवस आले तर म्हणजे टोटल तुम्हाला जर अभ्यास करायला 5-6 दिवसाचा एक अभ्यास बघू शकता टाईम भेटतोय, म्हणून it is possible. सामान्य क्षमता चाचणी, इतिहास आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. कोणाला जर syllabus माहीत नसेल तर स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे आत्ताच.
यस, भूगोलचा, महाराष्ट्राचा भूगोलचा विशेष अभ्यासाचा पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास महत्त्वाचा आहे, भूगोल महत्त्वाचा आहे, तसेच महाराष्ट्राचा इतिहास, इतिहास भूगोल हा maharashtra रिलेटेडच मॅक्झिमम येणार. अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, शासकीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी. चालू घडामोडी बघू शकता, जागतिक तसेच महाराष्ट्राचे, भारतातील, आणि चालू घडामोडी मॅक्झिमम 2025चे संपूर्ण करायचे, 2025चे ऑल. आणि त्याच्यासाठी बघू शकता, जर प्लेलिस्टमध्ये माझेच व्हिडिओ आहेत, जानेवारी टू जुलैपर्यंतचे आता झालेले आहेत आणि मग आपण ही सिरीज पूर्ण डिसेंबरपर्यंत चालवणार आहोत. म्हणून ज्यांनी करंट अफेअर्ससाठी जर एकदम क्रिप्स पाहिजे, एकदम जास्त डेटा नाही आहे, एकदम कमी वेळेत जास्त करंट अफेअर्स कमी कव्हर केलेला आहे आणि आयोगाच्या पॅटर्ननुसारच कव्हर केलेला आहे. 21 सप्टेंबरचा गटकची मुख्य परीक्षा आली, तिथे डायरेक्टली प्रश्न आलेले आहेत त्या करंट अफेअर्सच्या सिरीजमधून. म्हणजे ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी डायरेक्टली त्या प्लेलिस्टवर जाऊन सगळे लेक्चर्स बघायचे. राज्यशास्त्र, डायरेक्ट राज्यशास्त्र लिहिले, इंडियन पॉलिटी नाही लिहिले. राज्यशास्त्र मीन्स बेसिक आणि यात सगळं पंचायत राज आणि हे सर्व येण्याची शक्यता आहे. सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्समध्ये physics, chemistry, zoology, botany, hygiene हा अनप्रेडिक्टेबल आहे, कधी काय पण येऊ शकतं. अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी दोन्ही आहे आणि ह्याचा पण बघू शकता सर्वात जास्त 20 प्रश्न येतात ह्याच्यावर 15, राज्यशास्त्रावर 15, चालू घडामोडीवर 15, अर्थव्यवस्था ह्याच्यावर 10, ह्याच्यावर 10 आणि हे 15, असं बघू शकता. असे 100 प्रश्न, 100 प्रश्नांचं हे असतं बायफर्गेशन. कुणाला माहीत नसेल तर डायरेक्टली बघू शकता, स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे. मागच्या 2 वर्ष झालं तर हाच पॅटर्न रिपीट होतोय आयोगाच्या ह्याच्यावर आणि ह्या वर्षी पण हाच पॅटर्न रिपीट होईल. तर त्याच्या अंतर्गत बघू शकता की सर्व आपण maharashtra गट का पूर्व परीक्षेचे जे notification आहे ते डिटेलमध्ये बघितलेलं आहे. कुणाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये हे करा, आम्ही नक्की कमेंटला रिप्लाय देऊ पॉझिटिव्ह. आता इथंच आपण थांबू. जय हिंद, जय maharashtra.